नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आज मी दही मिरची लोणचं करणार आहे, तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. घरात भाजीला काही नसतं त्यावेळेस ना ही रेसिपी लगेच झटपटीत होणार आहे, तर चला त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे बघा, ही मिरच्या मी घेतलेल्या आहेत त्या, ही धुवून स्वच्छ घेतल्या होत्या आणि अशा कट करून घेतलेल्या आहेत त्या. हे बघा, अशा कट करून घ्यायच्या आहेत त्या आणि कमी तिखट आहे त्या, ही कमी तिखटच घ्यायचे आहेत. हे बघा, कढई तापत ठेवलेले आहे. आता याच्यामध्ये मी दोन पळी तेल ओतणार आहे. दोन पळी तेल घातलेलं आहे. हे मिरच्या तळून घेणार आहे. थोड्या वेळ अशा मिरच्या तळून घ्यायच्या त्या. हे बघा, मिरच्या तळून घेतलेल्या आहेत पूर्ण, आता पूर्ण तळून झालेले आहेत त्या, पूर्ण तळलेले आहेत. आता याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकणार आहे. थोडीशी हळद, थोडीशी जिरं पावडर, थोडीशी धने पावडर, थोडंसं हिंग, थोडासा गरम मसाला, थोडंसं काळं तिखट. मसाला पूर्ण असा मिक्स करून घ्यायचा. गॅस कमीच ठेवायचा आहे. कमी गॅस करूनच पूर्ण असं एकजीव करून घ्यायचंय मसाल्यांचा. आता याच्यामध्ये दोन चमचे दही टाकायचे. त्याच्यात मी दोन चमचे दही टाकलेलं आहे. थोड्या वेळ परतून घ्यायचंय. हे बघा, मी पूर्ण गॅस बंद केलेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते. हे भाजीला काय नसलं ना पटकन होणार ही रेसिपी आहे. तर अशा प्रकारे दही मिरची लोणचं तयार.